नमस्कार, मी संजय किणीकर, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. आपत्ती व्यवस्थापन सोलापूर जिल्हा आणि धाराशिव तफावत कसं काय होत्या महाराष्ट्र राज्यात तेच कळत नाही आहे. आता तिथल्या शेतकऱ्यांना धाराशिवच्या आपत्ती व्यवस्थापन म्हणा, तिथले जे काय संबंधित प्रशासन आहे त्या लोकांनी एक नंबर ठेवलेला आहे की त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. टोल फ्री नंबर आहे आणि तुम्हाला जो अनुदान आलाय नाही आलाय, काय क्वेरी असेल, काय त्रास असेल तर तुम्ही बोलू शकता. तसं सोलापूर जिल्ह्यातल्या लोकांना काय झालंय काय माहीत, अजून तरी असलं काहीच नाही. आणि आज आपत्तीच्या नावाने बघायला गेलं तर अजूनही खूप लोकांचे जे काही रक्कम आहे दीड महिने दोन महिने होत आले, अजूनही खात्यावरती पडलेले नाही आहेत. तर दुर्दैवाची गोष्ट आहे की जे आपत्ती व्यवस्थापनमध्ये काम करणारे आमचे भाऊबंद आहेत, लोक प्रशासनामध्ये काम करणारे जे आमची लोकं आहेत, मी तुम्हाला एवढं सांगू इच्छितो भावांनो, तुमचा मूळ शेतकरी आहे, शेतकऱ्याच्या मुळावर तुम्ही उठू नका. शेतकऱ्याची लेकरं आहात तुम्ही, भले तुम्ही आज लोकसेवक आहात, प्रशासकीय जबाबदारी सांभाळत आहात, पण थोडीशी कर्माविषयी निष्ठा जाणा आणि असं शेतकऱ्याबरोबर प्रतारणा करू नका. कारण धाराशिव जिल्ह्यामध्ये टोल फ्री नंबर निघतोय, सोलापूर जिल्ह्यामध्ये का निघत नाही? अहो इथं भयंकर नेते मंडळ मंडळीचे उलथापालथ सगळं कळत्यात, सगळं काही होतंय. शेतकऱ्याच्या बाबतीत संवेदनशीलता कुठे आहे तुमची? एवढं कसे काय तुम्ही असंवेदनशील असू शकता? स्थानिक जे पुढारी असतील, स्थानिक स्थानिक जे समाजसेवक असतील, खरंच सोलापूर जिल्ह्याकडे बघण्याची गरज आहे.